नागपूर जिल्ह्यात प्रचंड वादळासह झालेल्या पावसामुळे वीज यंत्रणा विस्कळीत होऊन सकाळी 10 वाजताच्या सुमारास खंडित झालेला वीज पुरवठा महावितरण कर्मचाऱ्यांच्या अविरत प्रयत्नामुळे दुपारी 1:30 वाजेपर्यंत पूर्ववत करण्यात यश आले आहे. गुरुवार 9 मे सकाळी 9:30च्या सुमारास झालेल्या वादळी पावसामुळे जिल्ह्यातील महावितरणच्या वीज वाहिन्यांवर झाडे उन्मळून पडल्याने अनेक विद्युत पोल तुटून पडले, तर काही ठिकाणी विजेच्या कडकडाटामुळे चुंबकीय क्षेत्र निर्माण होऊन इन्स्युलेटर फुटले. परिणामी अनेक वीज वाहिन्यांवरील वीज पुरवठा खंडित झाला होता. त्यातच भरीस भर म्हणून महापारेषणचे 132 केव्हीचे हिंगणा उपकेंद्र बंद पडल्याने पश्चिम व दक्षिण पश्चिम नागपूरसह महावितरणची 33 KV Jaitala, Trimurtinagar, VNIT, IT park आणि अमरावती रोड ही उपकेंद्रे बंद पडली. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी दीक्षाभूमी आणि बर्डी उपकेंद्रावरील वीज पुरवठा वळता करीत या उपकेंद्रावरील ग्राहकांचा वीज पुरवठा सुरळीत केला. याशिवाय श्रीकृष्ण नगर, महालगाव, हुडकेश्वर, ताजबाग या 11 केव्ही वाहिन्यांवर वृक्ष उन्मळून पडल्याने मनीष नगर, जानकीनगर, सुभेदार, ताजबाग, जुनी मंगळवारी, ओंकारनगर, मंगलदीप, शताब्दी नगर या भागातील खंडित वादळ थांबताच युद्धस्तरावर दुरुस्ती करीत दुपारी 12 वाजेपर्यंत सुरळीत करण्यात आला.